नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आणि काय ते पकलं नाही वाटते ना ते जवळपास मंडा याच्यातला काढताय. नागरणं वगैरे सर्व झाला. शेवटचा दिवस आपल्याला जायचा आहे पुसद. तर पूर्ण आणि हे मंडा वगैरे काढताय. हा मंडा हा किती मोठा आहे. वेट पुढच्या वर्षी असं होईल पूर्ण मंडा. सारखं हे असं केलंय, त्याच्यात आपण हे टाकत आहे हळद. चला, करटुल्याचे कंद आहे, नंतर लावायचे. इकडे आपण लावले होते ते सापडले तर कारण नागरडी केल्यामुळे पण सुरू आहे. हे जे राहिला होता ते चुरा ते उपनत आहे आपण आता. थोडंसं हे तोडत आहे, झाक आहे फांदी तिथे टाकायचे, ढोरं त्रास नाही देवा. विचारलं हॅलो, मंडा हळद विकायची आहे, पाहूया व्यापारी आले कुठे आहे या ना. ते पवार भाऊ आहे, व्यापारी आहे. हळद दाखवूया चला. मंडा अकरा आठशे विकला. आणि हळद हे कांडी काय बारा हजार.
बारा
तुमचं नाव काय आणि कुठचे?
सुरेश पवार, बिटरगाव.
नंबर द्या ना तुमचा, जर कोणाला विकायचे असेल.
ब्याऐंशी सदतीस बावीस अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर.
हा हा कांडी झाली दोन क्विंटल सत्तेचाळीस किलो आणि मंडा झाला आहे चार क्विंटल एकोणसाठ किलो. म्हणजे एकंदरीत यावर्षी सर्व बरबादीच आहे. चला पाहूया पुढच्या वर्षी काय करूया. आणि भावाची आयशी तशी आहे मग तरी तरी पण करूया. त्यांच्या घराचं उद्यापनला आलोय आपण. चला तर आपण पाहूया घर त्याचं. बढिया हे किचन आहे वाटते. आणि इकडे पंगत उठली का हे दीपा पंगत उठली वाटते. झाली तरी ती काही चालते. आजी आहे माझी, मस्त चालत आहे. बरेच दिवसांना आज आपण पुसद जाणार आहोत. सर्व सामान पॅक वगैरे करून घरी ठेवून देऊया. जात आहे आता. आज सर्व मिरच्या खातील. नामू आहे, मला दरवाजा व्यवस्थित करून दिला. चला निघूया. येऊन उमरखेड आलोय, मामाकडे आहे. इथून परत पुसद निघायचंय. आता बऱ्याच दिवसांनी पुसदला जातोय, स्त्रीला भेटायचं आहे वगैरे. परत जाऊया आपण इथून. थोडंसं एक काम आहे, नंतर निघूया. आम्ही पोहोचलोय पुसदला, आपण श्रीला आल्या माल खाऊया इडलीचा. चला दालची बनवली, एकच नंबर लागत आहे, एक नंबर लागत आहे. पड्या वगैरे आलोय वानरेमध्ये आलो. जाऊ जवळपास काही थोडंफार शॉपिंग करायचे, कूलर्स वगैरे घ्यायचे, पाहूया.
कंपनीचा येणार तीनशे आठ लिटरचा फ्रीज येणार.
ते म्हणजे स्वतः विकाय परवडते. कूलर घ्यासाठी आपण जिद्रालो आलो, पाहूया कूलर. साडेसहाला आहे, पाहूया काय लास्ट पडतंय. किती बरं?
साडेचार.
साडेचार. चले आता बढियापैकी आपण नेऊया. सरे क्यों खाता है? केळी केळी बनाना.
खातं काय खातं? जाऊया आपण. तू खा. जाधव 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 कोणता? तू का तेच आहे. तू हा का श्री निघायचं? चल शिवाजी चौकात जाऊ मग. चप्पल पाहूया आपण. भर देत नाही कूलर. कूलर झालं सुरू आपलं. मस्तपैकी मटनची भाजी आहे, चला खाऊया मग आता. अरे का चला खाऊया आपण मटन. कोणाला बोलत आहे? चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार.